असा कसा तोडेल तो? जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? असा कसा तोडेल तो? असा कसा तोडेल तो? अशा सरकारचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय? हमारी युनियन. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आहे आमच्या हक्काचं, आहे आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आहे मुंबईचं पोपट काय म्हणतो? मुंबईचं पोपट काय म्हणतो? जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? अंगणवाड्याच्या कुलपात तोड म्हणतो. जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? असा कसा तोडेल तो? असा कसा तोडेल तो? मुंबईचं पोपट काय म्हणतो? जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? अंगणवाड्याच्या कुलपात तोड म्हणतो. जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? जिल्हा परिषद कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आहे आमच्या हक्काचं, आहे आमच्या हक्काचं. कोण काय म्हणतो? जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? जिल्हा परिषद पोपट काय म्हणतो? असा कसा अशा सरकारचं करायचं? आवाज दो. हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी युनियन. आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद. थांबले, थांबले. काय नाही होत, काय नाही होत.
चटका लागल,
चटका लागल मागं.
तुम्ही सांगितलं आम्ही घरून सांगतो. 10 12 10 12.
शासनाच्या आजचा जे आमचा जो पत्र जाळण्याचा कार्यक्रम आहे, तर याचं कारण आहे की 4 डिसेंबर पासून अंगणवाडी सेविका या संपामध्ये उतरलेल्या आहे आणि एवढ्या थंडीमध्ये सुद्धा एवढा मोर्चा, भयानक मोर्चा इथं बुलढाण्यामध्ये काढला जिल्हा परिषदवर आणि दुसरा मोर्चा हा नागपूर विधानसभेवर काढला गेला होता. नागपूर विधानसभेचा पूर्ण रस्ते ब्लॉक झाले होते, एवढी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची संख्या होती. परंतु ह्या निगरगट्ट शासनानं आमच्या शिष्टमंडळ या गेटवर ठेवलं तर संध्याकाळी 10:30 वाजता आमच्या शिष्टमंडळाला बोलवलं शासनानं आणि नेऊन सुद्धा काहीही सांगितलं नाही, तारीख दिली पुढची आणि त्या तारखेवर अजूनही त्यांनी आम्हाला बोलवलं नाही किंवा बैठक घेतली नाही. त्यांचं म्हणणं आहे की मागच्या वर्षी 1,500 रुपये वाढून दिले, 1,500 रुपये वाढून दिले तर ते अगोदरचे होते, या शासनाने काहीच दिलेलं नाही. आणि एवढे जर वर्ष होऊन एवढा कालावधी जर संपामध्ये जाऊन या शासनाला जाग येत नसेल, त्याच्यामुळे हा अतिशय तीव्र हा प्रकारचा संप करण्यात आलेला आहे. आणि या संपामध्ये जर त्यांनी वाढ करून दिली नाही, याच्यामध्ये कुपोषित मुलांचं नुकसान होऊन राहिलं, गरोदर मातेचा आहार मिळत नाही, लसीकरणाचं नुकसान होऊन राहिलं, अनौपचारिक शिक्षणाचं नुकसान होऊन राहिलं, याला सर्वस्व जबाबदार हे निगरगट्ट मूर्ख शासन राहील. आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा काय करताय, दुसऱ्या कमिटीला दुसऱ्या लोकांना तयार करता पोषण आहार द्या म्हणून, पण पोषण आहार एखादी संस्था घेईल पण बाकीचा जे काय महत्वाच्या मागण्या आहेत किंवा जी काय महत्वाची आपली जी अपडेट असते अंगणवाडीची, ती कुठलाही कोणी देऊ शकत नाही. माझ्या अंगणवाडी कर्मचारीच ते देऊ शकतात. आणि शासनाला लाज वाटायला पाहिजे की याच्या कुत्र्याचा खर्च 10,000 रुपये याच्या कुत्र्याला पुरत नसतील महिन्याला, 10,000 रुपयाची याची एक बायको साडी घालती आणि माझ्या अंगणवाडी कर्मचारी याच्यामध्ये सगळं कुटुंब चालवतात आणि कुटुंब चालवून त्यांना काय भोगावं लागतं हे त्यांनाच माहिती आहे. हाल अपेक्षा एवढ्या पैशामध्ये आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्याचा गुजारा होत नाही. दुःख आहे, सुख आहे, आजार आहे, घरामध्ये कुटुंब आहे, घरामध्ये शिक्षणाची मुलं आहेत, हे सर्व काही आमचं भागत नाही. त्यामुळं जोपर्यंत हे शासन आमचा प्रश्न मार्गी लावत नाही तोपर्यंत याही पेक्षा जास्त तीव्रतेनं आमच्या अंगणवाडी कर्मचारी संप करणार आहेत आणि संपामध्ये उतरणार आहेत. तर ही शासनाने दखल घ्यावी की जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लावत नाही तोपर्यंत कुठलं चाबी मिळणार नाही, अंगणवाडी केंद्र उघडून मिळणार नाही. कुलपा तोडायची हिंमत असेल त्या मादरचोदाने आमच्या कुलपा तोडून दाखवा आणि माझ्या सेविकेला त्रास देऊन दाखवा. जर उभ्या खुर्च्या पेटवल्या नाही, आयटक संघटनेचं नावच सांगणार नाही. मी आयटक संघटनेची बुलढाणा जिल्हा सचिव आहे, माझं नाव सुरेखा तळेकर आहे आणि हे माझ्या नेतृत्वाखाली हा जिल्हा चालतोय. तर मी अशी ग्वाही देते की माझी कुठलीही सेविका, कुठलीही मदतनीस आम्ही सांगितल्याशिवाय कामावर जाणार नाही. आणि या शासनानं आयटक संघटनेची दखल घ्यावी आणि त्या प्रश्नाच्या मार्गी लावावं, एवढंच आमचं म्हणणं आहे. बचत गट घेत नाही आणि आशा वर्कर घेत नाही, ग्रामपंचायत त्या लोकांशी माझं बोलणं झालेलं आहे. ग्रामसेवक संघटना, नंतर ग्राम सरपंच ग्रामपंचायतचे यांच्या संघटनाशी माझं बोलणं झालं. ते म्हणे, ताई, आमचा पूर्ण पाठिंबा आहे तुम्हाला, आम्ही कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम गावात होऊ देणार नाही किंवा तुमच्या अंगणवाडीचा धक्काही लागू देणार नाही, अशी मला त्यांच्या अध्यक्ष लोकांनी ग्वाही दिली. एवढं म्हणजे मला सहकार्य भरपूर मिळालं, त्यामुळे मी त्यांच्याही भरोशावर आज हा संप यशस्वी करू शकते. एवढंच बोलते. जय हिंद, जय Maharashtra.